ही कायमस्वरूपी बाजारामध्ये विकतो भोपळ्याची फुलं. कोण घेणार तर येऊ हरकत नाही. एक वाजेपर्यंत बाजारामध्ये असणार.
कुठं आलं पाहिजे?
मळगाव बाजारामध्ये.
कशाची फुलं आहे ती?
हे भोपळ्याची फुलं आहेत, स्वतः मेहनतीन केलेली आहेत गोरावरती. बारा महिने असता फुल, पण ह्याच्यात श्रावणमध्ये नसता. मिरगामध्ये पाऊस पडल्या पडल्या ना वेल सुटले काय फुला चालू झाली.
तर मित्रांनो नमस्कार, आज आपण आलेलो आहोत तळकटकर दादांकडे आणि त्यांच्याकडे आपण बघणार आहोत भोपळ्याच्या फुलांची शेती. प्रामुख्याने ते भोपळ्यांच्या फुलाची शेती करतात की ह्याच्यामुळे बरेच लोक त्यांच्याकडे भोपळ्याची फुलं आणि इतर ज्या भाज्या आहेत ज्या ऑर्गॅनिकली ग्रो केलेल्या असतात ते घ्यायला येतात. आपण पण त्यांच्याकडून बरेचदा भाजी घेत असतो आणि एकदा चर्चा करताना त्यांनी त्यांना आपण विचारलं की ही फुलं तुम्ही कशी उगवतात, तर ते बोलले की जर तुम्ही सकाळी लवकर आलात तर हे तुम्हाला मी दाखवू सुद्धा शकतो. तर मग त्यासाठीच आपण आज आलेलो आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघूया आणि त्यांची जी काही शेती आहे किंवा त्यांनी हे कसं करतात त्याच्याबद्दल माहिती घेऊयात.
हे फुल आहे ना ते वरचं फुल बावान जाणार, खालचं एक भोपळं मोठं एवढं जाणार असं. हा चार दिवसाचा फळ आहे, हे किमान पंधरा एवढं तरी ह्याला मोठं जाणार पाहिजे.
किती मोठं जाणार?
देखो एवढं भोपळं जाणार, पंधरा दिवस लागतात.
तेवढा व्हायला.
हो.
तुम्ही खत वगैरे काय वापरता?
काय नाही, खत फक्त गांडू ह्या खत, शेणखत.
आणि लागवड कशी केली काय?
लागवड अशी चरी मारली, चरी मारली आणि चरियत बी घातला फक्त.
किती?
दहा बी घातला ह्या.
आणि हे वर्षभर उत्पन्न देणार?
नाही नाही नाही, हे मे महिन्यात खलास, परत दुसरा घालायचं.
परत मग परत लावणार. हेच भोपळे वापरणार, दुसरे वापरणार?
ह्याचाच बी घालणार, एक कापतलो त्याचा बी ठेवतलो. तुमच्याजवळ पाणी असा उपलब्ध तर बी असा माझ्याकडे देतोय चार.
पडला काय?
हम्म, तर टाकलंय असंच कशाला. हा भोपळ्याचा नुसता फुल आहे, त्याच्या आतपर्यंत चारशे रुपये मी घेतले. काय खर्च त्याका काहीतरी येला तर दोनशे रुपये फक्त. का मोठं खर्च असं नाही असं बाबत ती, फक्त का पाणी लावणा ह्या एक चांगला करू आहे. बावाक वेल देता नाही अजिबात. बावलो तर मग फळ मिळायचा नाही, नाही तर फुलही नाही मिळायचा. चार दिवसांनी पाणी लायला ना तर जलद वाढतले. हे आता तीच बोळ ते कापलो ना ह्यो तर ह्याची भाजी छान जाता.
कशाची?
हे आता पुढचं वेल असं ना ह्यो ह्यो वेल इसून कापलं इसून तर ह्याची भाजी एक नंबर, फुलापेक्षा चांगली जाता.
हा, ती विकता?
हो. आता हे भोपळे उलग दिले ना काय मग ते पुढचे कटिंग करतले आणि पेंडी बांधतले त्याची. आणि पेंडी वीस रुपये पेंडी आता.
आणि ती फुलांची पेंडी कितीला एक?
पुंडा आजची वीस रुपये आहेत. लोक चिल्ल्यासारख्या करू तसा काय माका तर जमाचा नाही पण.
हे आपल्या झाडाची फुलं काढलेली आहोत. आता बाजारामध्ये येणार नऊ वाजता. त्यावेळी कोणाला पाहिजे असली असात तर बाजारात येणे, मळगाव बाजारात.